असे कॉलेजचे दिवस आपण कधीच विसरू शकत नाही. सरांनी आपला फारच त्रास सहन केला आहे. मला नाही वाटत की दुसऱ्या शाळेतले शिक्षक आपला हा त्रास सहन करू शकले असते. त्यांनी आपल्याला अतिशय चांगलं शिक्षण दिलं. आपल्याला इथे दोन वर्ष सहन करून त्यांनी चांगलीशी भूमिका पार पाडलेली आहे. पाटील सर नेहमी सांगायचे की काय ते पेट्रोल पंपावरच्या गाड्या, खांडचा मोगरा, डेंगाची मेटचे ते दगड, असे बरेच ते सांगत असायचे. तसेच महाले सर पण आपल्याला सांगत असायचे. आम्हाला नेहमी वर्गात सांगायचे असते सांगत असत की आपल्याला दोन मार्क कमी पडले तरी पण आपण दोन संस्कार मात्र घेऊन जावा. हे त्यांचे शब्द ऐकल्यास आमच्या कधी कधी डोळ्यात पाणी यायचं, ते बरं वाटायचं आम्हाला. तर ते आपल्याला संस्कार घेऊन सांगत. आई वडील पण आपल्याला कधीही संस्कार द्यायला सांगतात, संस्कार घेऊन जा, आपल्याला दोन मार्क कमी पडले तरी पण चालतील, पण संस्कार मात्र घेऊन जा. तसेच आमचा बारावी संयुक्त वर्ग आवाज फार करायचा. कॉलेज वर्गापासून तर ऑफिसपर्यंत आमचा आवाज यायचा. तिथून वरतून टोकरे सर यायचे आणि आम्हाला कधी पण सांगायचे, जरी मी तुम्हाला शिकवायला नसलो तरी पण मला तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. ते आम्हाला आवडायचं. तरी पण सर बाहेर जातात, आम्ही पुन्हा आवाज करायचो. हे असं चालू होतं. पण आम्हाला ते पण ऐकून थोडं वाईट वाटायचं. म्हणून बारावीचे दिवस जास्त कमी राहिले तेव्हा आम्ही आमची मस्ती कमी केली आणि मागे बसत असून त्यामुळे आम्ही पुढे बसायला लागलो. आणि मस्ती कमी करता करता आम्ही आता पण थोडा अभ्यास करतो, जास्त नाही पण थोडासा अभ्यास करतो. आणि आता आम्ही आपला लास्टचा दिवस आहे, आपण परीक्षेला चांगले पेपर लिहू आणि सरांनी आपल्याला उत्कृष्टपणे शिकवले, आपण त्यांना त्यांचे फळ देऊ. आणि इथे बोलायला मला संधी दिल्याबद्दल धन्यवाद सर.